अहो ऐका की.
बोल की.
माझ्या बहिणीला कॉंग्रॅच्युलेशन म्हणा.
का बर?
माझी बहीण प्रेग्नेंट झाल्या.
अगं पण तिचं तर लग्न झालं नाही की.
अहो तिनं बेंगलोरला नव्हती काय डॉक्टर की शिकायला, तिथंच प्रेग्नेंट झाल्या.
बेंगलोरला होती, डॉक्टर की शिकला ती, प्रेग्नेंट झाली. अगं येडी, परमनंट झाल्या मन.
हा तेच तेच, फोन करून लगेच म्हणा तिला कॉंग्रॅच्युलेशन.
नुसता येड्याचा बाजार आहे.
ऐका ना, तुम्हाला एक प्रश्न विचारू का मी?
हा विचार.
फक्त त्याचं उत्तर ना उद्या म्हणून देऊ नका.
बरोबर, विचार. काय प्रश्न आहे नेमका?
माझे पैसे कधी देणार आहेत तुम्ही?
परवा.
नवऱ्यासोबत प्रेमाने बोललं तरी भांडणं होतात, साधं बोललं तरीही भांडणं होतात, काहीच नाही बोललं तरीही भांडणं होतात. भांडणं ही होतच राहतात बाबा.
अगं मम्मा, लईच आज खुश दिसायला लागलीस, काय मिळेल?
अगं बाई, तुझा बाप मला आज डॉल म्हणले, डॉल.
अग डॉल नाही, ढोल म्हणले असते, ढोल.
डॉल म्हणले ग.
तुम्हाला ना बायकोला खुश ठेवता येत नाही. बायकोला जर खुश ठेवलात ना तर मग तुमचा संसार एकदम सुखाने होईल.
हा ना, तेच तर प्रश्न मला पण पडलाय. पण कोणाच्या बायकोला खुश ठेवायची? स्वतःच्या बाबा, स्वतःच्याच बायकोला खुश ठेवील ना यार, काय तुम्ही पण.
खरं खरं सांगा तुम्ही, तुमच्या मनामध्ये कोणती पोरगी आणि तुमच्या मनामध्ये नेमकं काय सुरू आहे?
कोण म्हणलं का? काही उठलं की सुटलं काही बोलतीस मला.
मग ताई कशा म्हणत होत्या, तुम्ही सकाळी उठून कामाला चालला होता तवा भाऊजीच्या मनामध्ये श्रद्धा आहे.
अगं कामाप्रती श्रद्धा आहे म्हणले ते.
मनात श्रद्धा नाही, श्रद्धा नावाची मुलगी नाही. श्रद्धा श्रद्धा देवा कशी श्रद्धा असती तशी श्रद्धा.
सानूचे पप्पा.
हा बोल, काय म्हणलायस?
एक फेरी जाणार माय, उन्हाळा आले या, थंड पाणी पिया येते, नुसतं भगभग करायला या पोटात.
दे म्हणा तुझ्या माहेरला, काय कमी आहे? फिरीज बी देणं होय ना का त्याला?
हा माहेरचे देते आता, तुमचं लग्न लावून देऊन तिथं माहेरमध्ये तेच मोठं उपकार केले. आता जेवायला नाना प्रकार केलते आणि तुमच्या वरातीसाठी घोडा सुद्धा आणले होते.
हा हेंडगा लागून त्या घोड्यावर बसून तर माझा गाढवपणा केला हो मी.
लग्न झाले दाखवायला आम्हाला बांगड्या घालायला लागतात, मंगळसूत्र घालायला लागतंय, सिंदूर लावायला लागतंय. तुम्हाला काय करायला लागतंय का पुरुषांना?
नाही, आमच्या तोंडावरूनच कळते. खोटं का?